नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया बातमी जळकोटहून. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जळकोट येथील प्रशासकीय इमारत तसेच शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण. पाहूया त्याविषयीचा खास वृत्तांत. येथे उभारण्यात आलेल्या नवीन प्रशासकीय इमारत आणि शासकीय विश्रामगृहाच्या इमारतीचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाचेही लोकार्पण त्यांनी केले. क्रीडा व कल्याणमंत्री संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे, आमदार बाबासाहेब पाटील, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता BS पांढरे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, जळकोटचे तहसीलदार राजेंद्र लांडगे, जळकोटचे उपनगराध्यक्ष मन्मथ किडे यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.